सकाळपासूनच सुनील तटकरे यांनी तुमच्या पक्षातल्या सर्व खासदारांना संपर्क केल्याची माहिती मिळते आणि वडील आणि लेखीला त्याच पक्षात राहू दे आणि बाकीचे सगळेजण या पक्षात अजित पवारांसोबत या अशा पद्धतीचं सुनील तटकरे यांनी तुमच्या खासदारांशी बोलल्याची माहिती मिळते त्या संदर्भात काय आत्ताच्या बैठकीला माझ्या माहितीप्रमाणे चार ते पाच खासदार इथं उपस्थित होते आता त्यांनी काय केलंय कुठे काय केलंय याची आम्हाला कल्पना नाही आजच्या बैठकीमध्ये खासदारांसकट आज महिलांची आणि त्याचबरोबर युवक आणि विद्यार्थी संघटनेची आज बैठक होती सर्वजण उत्स्फूर्तपणे उपस्थित आहे भविष्य काळातल्या वाटचालीच्या संदर्भामध्ये काय निर्णय घ्यायचा कशा पद्धतीने काही लोकांचे मुद्दे आहेत ते सर्व ऐकून घेऊन संघटनामधून निर्णय घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे यांनी आणि त्यांनी कुणी काय बोललं याची कल्पना आम्हाला नाही

पहिली वेळ आपण या सर्व पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आज युवक असेल विद्यार्थी असेल महिलांची घेतलेले उद्या माझ्या माहितीप्रमाणे सगळे पादर बॉडी आणि प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक सुद्धा आहे यामध्ये सर्व राज्यातल्या पदाधिकाऱ्यांचं मन जाणून घेऊन वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या चर्चा होतात की पक्षाचा विलीन होणार आहे पक्षाचा त्या ठिकाणी खासदार जातील हे जातील ते जातील अशी जी चर्चा आहे या चर्चेच्या संदर्भातून कार्यकर्त्यामध्ये संभ्रमाची आणि चर्चेचा विषय होता तो आज लोकांची मन कार्यकर्त्यांची मन जाणून घेतलेली आहेत त्यांनी त्यांच्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत त्याच्यावर पक्षश्रेष्ठी म्हणून आदरणीय साहेब जो काही निर्णय घेतील तो निर्णय बंधनकारक राहील आणि मला वाटतं की राज्यामध्ये सत्तांतर झालं आणि बहुमत आलं तरी सगळ्यांना केंद्रात राज्यात एकच प्रत्येकाला भीती आहे ती पवार साहेबांची आहे पवारसाहेब साहेब काही करू शकतात त्यामुळे सत्य बसलेले सुद्धा आणि सत्य नसलेले सुद्धा चिंतित असतात मला वाटतं की पवार साहेबांना इतक्या वर्षाचा राजकीय अनुभव इतका मोठा आहे त्यामुळे ते निर्णय काय घेतील त्यांची आत्तापर्यंतची भूमिका पाहता ते भविष्य काळामध्ये जी काय रणनीती ठरवतील त्याच्या पाठीमागे आम्ही सगळेजण ठामपणाने उभे राहू शेवटी हा निर्णय पक्षप्रमुख म्हणून पवार साहेब घेतील मी मगाशी म्हणालो जो काही बदल किंवा काही निर्णय घ्यायचा असेल आज अशी चर्चा काही नाही पण जो निर्णय पवार साहेब घेतील तो सर्व पक्षाच्या प्रमुखांपासून आमच्या कानापर्यंत अशा परिस्थितीत ही बातमी आलेली नाही विशेषतः तटकरेंनी सुद्धा सांगितलं मी कोणाशी संपर्क साधलेला नाही मी कोणाशी बोललेलो नाही तरी सुद्धा अशा प्रकारची भूमिका कोणी मांडली असेल तर मला वाटतं की त्यामध्ये उलट या संदर्भामधला संताप किंवा तीव्र पद्धतीची चीड निर्माण होईल आणि मला वाटतं की ज्या ज्या वेळेला असा प्रकार प्रयत्न केला गेलेला आहे त्या तेवढा महाराष्ट्रातल्या कार्यकर्ते तेवढ्याच उत्स्फूर्तपणे उभे राहिलेले आणि ताकदीने पवारसाहेबांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहिलेले ਆਸੇ ਦੂਸਰੀ ਗੱਲ ਹੈ ਜਨੰਜੀ ਮੁੰਡੇ ਜਾਂਚਾ ਰਾਜਨਾਮਾ ਚ ਮੰਗਣੀ